साधा आज काही कोट रुपये, मी खोटं नाही सांगत, पण तो महिन्याला 1 लाख रुपये प्रॉफिट कमवतोय. म्हणजे वर्षाचं झालं जवळपास 4 कोटी रुपये. कशाला म्हणतात 4 कोटी? अंगात घालायचा कोट नाही. 4 वर 7 पूज्य त्यावेळेस 4 कोटी होतात. आज सांगायचं तात्पर्य काय की हे कशामुळे घडलं? बारामती वाढली, बारामतीमध्ये क्षमता पर्चेसिंग पॉवर वाढली, बारामतीमध्ये फ्लॅट चाललेत, बारामतीमध्ये सगळे बदल होत आहेत. आता मी आत्ता देवळ्यांच्या इथं कशाचं उद्घाटन केलं आपण नाना, ते शॉपचं डिजिटलचं काहीतरी त्यांनी काढलंय ग्राफिक्स, त्याचं उद्घाटन केलं. साधी साधी मुलं आज काय पद्धतीनं चांगले डोके चालवत आहेत. पूर्वी आम्ही बाळासाहेब देवळ्यांची तिथं शेती दोन्ही बाजूला बघायचो, परंतु आज एका बाजूला तर पूर्ण वसाहत झालेली. एवढं झपाट्याने नागरीकरण चाललंय, लोकांना आता फ्लॅट घेण्याची क्षमता वाढलेली आहे. अशा पद्धतीचे खूप बदल होत आहेत. म्हणून आता डोर्लेवाडीला पण प्राथमिक आरोग्य केंद्राकरता 2.5 कोटी रुपये आपण मंजूर केले. 3.5 कोटी स्टाफ आणि कारखान्याकडनं प्रशांत आला का रे? या प्रशांत ते देऊन टाकणार होती जागा.
आयुक्तांनी सांगितल्यावर तुम्ही देतो म्हणलाय तो आता.
हो मग मी आयुक्त हो म्हणणार ना, अहो दे ना.
हो, देतो म्हणलेत ना, सोमेश्वर सारखं करून देतो म्हणलेत, पण अद्याप काय दिलेलं नाही आपल्याला.
अरे मग मला सांगा ना बाबा, मी तिथं 2 मिनिटात बोलतो, आयुक्ताला लगेच होय साहेब, त्याच्याकडे बघू आता आपण कसं.
नियमानुसार करावं लागते दादा.
आहो माझं प्रशांतचं आणि साखर आयुक्ताची मीटिंग झाली, त्याच्यात साखर आयुक्तांनी सांगितलं की मी त्याला परवानगी देतो, सहकार मंत्रीपद आपल्याच दिलीप वळसे पाटलांकडे आहे, त्याच्यामुळं आपण त्याच्यात आदेश देऊ शकतो. ही आता उद्यापासून आचारसंहिता सुरू होईल, ते होऊ द्या. प्रशांत उद्याच्याला जर काही काही वेगळं विपरीत घडलं तर आपल्याला समाज माफ करणार नाही, त्याच्यामुळं ते लवकर आपण केलं पाहिजे. मी त्यांना CSRचा कसा फंड द्यायचा ती जबाबदारी अजित पवारची, त्यामध्ये 1 रुपया मी डोरलेवाडीकरांना झारगडवाडीकरांना तोशीश लागून देणार नाही. आजच मी इथं येताना नाना, संभाजी, मदनराव या सगळ्यांना विचारा, मी सकाळी 2 कोटी 88 लाख रुपये बोरकरवाडीला टाटा ट्रस्टकडनं उपलब्ध करून दिले CSR मधनं. आणि मग आपल्या मंगेशकर जेवत असताना मला निरोप आला की तरडोलीच्या करता 4 कोटी रुपये मंजूर केले CSR. कोण 4 कोटी CSR द्यायला लागले रे?
4.5 कोटी. माणिक 4.5 रुपये कुणी देत नाही, काय तुला आता सांगू. वैजनाथनी 450 रुपये मागितले तर माणिक देतो का? नाही देत. अरे 4.5 कोटी रुपये आपल्या शब्दाखातर माणसं देत आहेत. हेच दिवस आहेत आपलं लोकांचे वेगवेगळे प्रश्न सोडवण्याचं. त्याकरता उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी घड्याळाचं चिन्ह घेऊन एक उमेदवार देणार आहे. त्या उमेदवाराला आपलं पवित्र मत आपण दिलं पाहिजे, ही माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे. तुम्हाला वेगवेगळ्या मान्यवरांचे फोन येतील, वेगवेगळे दबाव येतील. माझी विनंती आहे, तुम्ही कामाला महत्त्व द्या, तुम्ही भावनिक बनू नका. आज अजित पवार तुमच्यासमोर भाषण करतोय, कामाचा माणूस आहे. सकाळी 6 वाजल्यापासून काम करतो, तोपर्यंत ह्याच्यातली निम्मी लोक घरात झोपलेली असतात. पण माझं 6ला काम सुरू होतं. मी देवाशपथ खोटं बोलत नाही, कुणी पण येऊन बघावं. आज असं कुणी आमदार तुम्हाला बघायला मिळणार नाही. अहो, मी मुंबईत बघतो 10-10 वाजले तरी लोकांना भेटत नाहीत काही नेते मंडळी, आणि आम्ही मात्र हे नाना बिना येतात भेटायला. 6:45ला 6:30ला आम्ही भेटायला असतो. 6ला माझ्या घराच्या बाहेर लाईन लागली लोकांना भेटायला, लोक भेटायला येत असतात. अशा पद्धतीनं आम्ही कामाची माणसं असल्यामुळं त्याच्यातनं आपल्या तालुक्याचं भलं होईल, बारामती लोकसभा मतदारसंघाचं भलं होईल. त्याच्यातनं मी मोदी साहेबांच्या मागं लागून काही मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आणीन, त्याच्यातनं केंद्राचा पैसा आणीन. आता जी रेल्वे मंजूर केली ती गतीनं पूर्ण करून ती सगळ्या भारताला कशी जोडता येईल, साऊथ नॉर्थ वगैरे सगळीकडं, त्या पद्धतीनं आपण करून घेऊ. जसं मी तुमचं बस स्थानक केलं त्याच्यापेक्षा भारी तुमचं रेल्वे स्टेशन मी करीन. तुमच्या कारखान्यांची साखर जायला यायला सोपं जाईल. तुमच्या केळीच्या बागा असतील, तुमच्या द्राक्षाच्या बागा असतील, माल इकडं तिकडं ट्रकनी पाठवण्याच्या ऐवजी तुमच्या रेल्वेची रॅक लागली तर स्वस्तामध्ये माल जातो, त्याच्यातनं माझ्या शेतकऱ्याचा फायदा होतो. अशा अनेक गोष्टी मी तुम्हाला सांगू शकतील, मी तुमच्याकरता करू शकेन. आणि म्हणून आपल्याला ती करायचं आहे. आणि ह्यावेळेस तुमच्यासमोर जरा प्रसंग बाका आहे नामदेवराव, मी तो नाही म्हणत नाही, पण कधीतरी असा प्रसंग येतो. मी शेवटपर्यंत प्रयत्न केला येऊ नये म्हणून, मी कुठेही कमी पडलो नाही. म्हणलं आता बाबा मी पण आता 60च्या पुढे गेलोय, माझ्याकडे द्या, मी कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही आज विचार करा, तुम्ही नामदेवराव मला लहानपणापासून ओळखता, आज 50 आमदार माझ्याबरोबर येतात. मी काही कसे वेगळ्या पद्धतीने फोडून आणलं?
आज त्यांना मी आपलंसं केलं, चांगली कामं केली, त्यांना मदत करतोय. त्यांच्या मतदारसंघात दत्तामामा भरण्यांना जाऊन विचारा, इंदापूर तालुक्यामध्ये पण विकासाच्या करता किती पैसा देतो. राहुल कुल जरी भाजपचा असला तरी दौंड तालुक्यामध्ये देखील विकासाला निधी दिलेला आहे. तिकडं संजय जरी विरोधी पक्षाचा असला तरी त्यालाही पुरंदर तालुक्यात निधी देतो. फलटण तालुक्यात तर दीपक आपलाच आमदार आहे राष्ट्रवादीचा. तिकडं खंडाळा मान खंडाळा माझं महाबळेश्वर आणि वाई तिथं आपला आमदार आहे. सांगायचं तात्पर्य आपल्याला ते जमून गेलेलं आहे, आपल्याला त्याचा अनुभव आलेला आहे. आणि विकास कामाच्या करता जरी अधिकाऱ्यांनी वेगळी भूमिका घेतली तर त्याच्यातनं मार्ग कसा काढायचा हेही आम्हाला समजलेलं आहे. मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, निवेदन पण खूप दिलेली, 10 वाजायच्या आत मला तिथं पोचून 10-15 मिनिटं तरी बोलावं लागेल. माझ्या काल मी पोलीस पाटलांचा पगार हा 15,000 केलेला आहे, 7,000 होता 15,000 केला. आशा वर्करचा पगार देखील माझ्या माहितीप्रमाणे 13,000 रुपये केला, 8,000 रुपये होता 5,000 रुपये वाढवला. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य संगणक परिचारक संघटना यांच्याही बद्दल यांना उगाच 7,000 रुपये पगार कॉन्ट्रॅक्टवर आहे, तोही वाढवायला त्या ह्याला सांगितलेला आहे कॉन्ट्रॅक्टरला. आणि त्याला हेही सांगितलं, तू जर वाढवलं नाही तर तुझं काम आम्ही काढून घेणार आणि दुसऱ्याला काम देणार. त्यांना ते संगणकाचं शिक्षण घेतलेली पोरं आहेत आणि त्यांना 7,000 रुपये पगार. खुरपणीची बाई महिन्याला 7,500 रुपये पगार घेते, जर जास्त तण बिन उगवलं तर ती महिन्याला 9,000 रुपये पगार घेते, 300 रुपये रोज. हा हा 1.5 लाख रुपये हो, हे अशा सगळ्या गोष्टी आहेत. काल त्याच्याबद्दल खूप चर्चा झाली आणि त्याच्यातून आम्ही हा निर्णय घेतला. चीफ सेक्रेटरीला सांगितलं की त्याला एकतर काम त्याला कॅन्सल करा, नाहीतर त्याला म्हणा काही हजार रुपये वाढवून त्याच्यामध्ये त्या मुलांना दिलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण त्यांना काल सूचना दिलेल्या आहेत. मी पण त्याच्यात लक्ष घातलेलं आहे. ह्याही गोष्टीची नोंद माझ्या पंचक्रोशीतील जमलेल्या बंधू भगिनींनी, माझ्या सहकारी मित्रांनी त्या ठिकाणी घ्यावी. आणि आता काही CSR मधनं निधी द्या, जलजीवन मिशनमधनं पिण्याच्या पाण्याचं साठवण तलाव मंजूर करा, BKBN speed breaker टाका, त्याच्यामध्ये रस्ते चांगले करा म्हणून पहिल्यांदा सांगतात. रस्ते चांगले केले की म्हणतात आता स्पीड ब्रेकर टाका.
सगळ्या गावात टाकले झारगडवाडीत.
हा ते बरोबर आहे.
झारगडवाडीत लेटर दिले सर.
होय रमेश, आता जाऊन तिसपाटा सोडूनच बारामतीला जातो.
अरे होय बाबा, होय बाबा, डोरलेवाडीत. हा, आणि दुसरे एक सांगतो, आपल्या प्रत्येक गावामध्ये मतभेद आहेत, ग्रुप आहेत. मी कुणी ग्रामपंचायतीचा सरपंच झाला तर हा अमक्या ग्रुपचा ना अमक्या ग्रुपचा मी भेदभाव केला नाही. सतपाल सरपंच हो नाहीतर आणखीन कुणी हो, मी सगळ्यांना सारखा न्याय देण्याचा प्रयत्न केला. उद्याच्या मतदानाच्या वेळेस गंमत करायच्या भानगडीत पडू नका. ही तिकडं काम करतोय का, मग आपण इकडं काम करायचं. इतके दिवस तशा प्रकारची संधी तुम्हाला नव्हती. आता जरा काय झालं की इकडनं सुटतोय तिकडं जातोय, परत म्हणतोय दादा नाही तुमचंच बरं आहे, मग तिकडनं उठतोय पुन्हा इकडे येतोय. हे असलं ते सुरू झालेलं आहे, ते आपल्याला परवडणारं नाही. म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, हे लिमटेक पिंपळी पावणेवाडी बायपास ह्याचं काम हे कोणी संतोषने दिलं काय? हा, नाही नाही, संतोषनी मला दिलेलं होतं. होय बाबा, होय बाबा, तेच पिंपळी लिमटेक रिंग रोडच आपल्याला करायचा आहे. त्याच्याकरता जमीन घ्यावी लागते, तुला माहिती आहे. ती जमीन ॲक्वायर करण्याच्या करता जवळपास काहीशे कोटी रुपये मला, म्हणजे रस्त्यापेक्षा जमीन ॲक्वायर करायला मला जास्त पैसे लागतात आणि ते पैसे राज्य सरकारच्या मध्ये. मी तरी देखील त्यांना सांगितलंय की त्याची, आणि त्याच्यात नक्की माझ्यावर काही लोक नाराज होणार. समजा एखाद्याचा प्लॉट असेल आणि त्याच्यातनं इकडं 2 एकर राहिलं आणि इकडं 2.5 एकर राहिलं आणि जर मध्ये जमीन रस्ता गेला, पण त्या जर रस्ता गेल्यावर त्या जमिनीचा भाव आताच्या 4 पट वाढेल, 5 पट वाढेल. तुम्ही बघा, तो आपला पालखी मार्ग आला ना खालनं, म्हणजे माझ्या रुईकडनं सावळकडनं, दादा रस्ता माझ्या रानातनं जाऊ द्या का, तर जमिनीच्या किमती खूप वाढतात. आणि खरंय, त्याच्यामध्ये खूप जणांनी अनुभव घेतलेला आहे. मी पण त्याच्यामध्ये एक ठिकाणी अनुभव घेतला, ह्याची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. आणि मित्रांनो, आज वेळ झाला तरी देखील आपण उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा दिलगिरी व्यक्त करतो, आपलं स्वागत करतो. आज ज्या निवेदन दिलेली आहेत त्या निवेदनाची मी नोंद घेऊन त्या सगळ्याची कामं त्या ठिकाणी करीन. कारण नवीन वर्षामध्ये 1250 कोटी रुपयाचा मी DPCच्या करता निधी मंजूर करून आणलेला आहे आणि शिवाय आपलं बजेट पण आपल्या हातामध्ये, ह्या पद्धतीनं कामं होतील.